MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
बेदरकारपणे वाहन चालवणाऱ्यांवर जरब बसवा. बाणेर बालेवाडी भागात चौक्या वाढवण्यासाठी सर्वतोपरी मदत करू, आमदार चंद्रकांतदादा पाटील. बाणेर बालेवाडी पाषाण सूस भागामध्ये बेदरकारपणे गाडी चालवत दहशत निर्माण करणाऱ्यांना कठोर शासन करून जरब बसवावी, असे निर्देश आमदार चंद्रकांतदादा पाटील यांनी आज वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश बोळकोटगी यांना दिलेत. तसेच नव्याने निर्माण झालेल्या बाणेर पोलीस स्टेशन हद्दीत चौक्यांची आणि गस्त वाढवावी अशा सूचनाही त्यांनी यावेळी केल्या. बाणेरमध्ये गुरुवारी ग्लॉस्टर गाडी चालकाने बेदरकारपणे गाडी चालवत पाच वाहनांना जोरदार धडक दिली आहे. त्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. त्या पार्श्वभूमीवर आज कोथरूडचे आमदार चंद्रकांतदादा पाटील यांनी बाणेर पोलीस स्टेशनला भेट देऊन सर्व घटनेचा सविस्तर आढावा घेतलाय. यावेळी परिमंडळ चारचे पोलीस उपायुक्त हिम्मत जाधव, खडकी विभागाच्या पोलीस सहाय्यक पोलीस आयुक्त अनुजा देशमाने, बाणेर शाखेच्या वाहतूक निरीक्षक श्रीमती सरोदे, बाणेर पोलीस चौकीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक बाबासाहेब झरेकर, अनिल केकान, भाजप कोथरूड उत्तरचे अध्यक्ष सचिन पाषाणकर, पुणे शहर सरचिटणीस गणेश कळमळकर, प्रल्हाद सायकर, प्रकाश तात्या बालवडकर, लहू बालवडकर, सचिन दळवी यांच्यासह सर्व पोलीस अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. यावेळी पोलीस निरीक्षक महेश बोळकोटगे यांनी घटनेची सविस्तर माहिती आमदार चंद्रकांतदादा पाटील यांना दिली. तसेच पुढील कारवाई सुरू असल्याचंही स्पष्ट केलं. त्यावर आमदार पाटील यांनी पोलीस प्रशासनाने योग्य कारवाई करून दोषींवर कठोर कारवाई करावी अशा सूचना दिल्या. तसेच भागाच्या सुरक्षेसाठी बेदरकारपणे गाडी चालवत दहशत निर्माण करणाऱ्या वाहन चालकांवर कठोर शासन करावी असेही निर्देश दिलेत. तसेच पुणे शहरातील टेकड्या आणि अन्य ब्लॅक स्पॉट सुरक्षित केले जावेत यासाठी पुणे पोलिसांकडून विशेष उपाययोजना राबवण्यात येत आहेत. शहरातील तेरापेक्षा अधिक टेकड्या आणि सातपेक्षा अधिक ब्लॅक स्पॉट निश्चित करण्यात आले असून संबंधित ठिकाणी सीसीटीव्ही आणि लाईट्सच्या माध्यमातून सुरक्षित केली जाणार आहेत. याची कडक अंमलबजावणी करून टेकड्या सुरक्षित करण्याचे निर्देश दिले. शहराचा वाढता विस्तार आणि कायदा सुव्यवस्थेच्या पार्श्वभूमीवर गृह विभागाने पुणे पोलीस आयुक्तालयात सात नवीन पोलीस ठाण्यांना मंजुरी दिली आहे. त्यासाठी सुमारे साठ कोटी रुपयांच्या निधीची तरतूद करण्यात आली आहे. यामध्ये बाणेर पोलीस स्टेशनचाही समावेश असून आठ कोटी साठ लाखांची तरतूद करण्यात आली आहे. भविष्यातही मनुष्यबळ आणि पोलीस चौक्या वाढवण्यासाठी सर्वतोपरी मदत करण्याची ग्वाही त्यांनी यावेळी दिली आहे.